Manjarwadi शिवारातील देवजाळी, तालुका जुन्नर येथील दौलत खंडागळे यांच्या जनावरांच्या गोठ्याजवळ 2 वर्ष वयाची बिबट्याची मादी आज पहाटेच्या सुमारास जेरबंद झाली. दौलत खंडागळे या शेतकऱ्याच्या मुलाचा आज विवाह होता. मात्र लग्नाला आलेली पाहुणे मंडळी बिबट्याच्या दहशतीने हवालदिल झाली होती. गेल्या 2 वर्षात याच ठिकाणी 5 बिबटे जेरबंद झाले आहेत. दरम्यान पिंजऱ्यात जेरबंद करण्यात आलेल्या बिबट्याला उपसरपंच संतोष मोरे, दौलत खंडागळे, पोलीस पाटील सचिन टावरे, ग्राम सुरक्षा दलाचे जवान रमेश चोपडा, तुषार टेके, आदित्य डेरे, दर्शन खंडागळे, आपदा मित्र सुशांत भुजबळ, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, वनकर्मचारी खंडू भुजबळ यांच्या मदतीने जेरबंद केलेल्या बिबट मादीला माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रात पाठवण्यात आले आहे. ही कामगिरी उपवनसंरक्षक अमोल सातपुते, वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.